मग ह्या सगळ्या संसारामध्ये अडकल्यानंतर परमात्म्याला कधी आळवलंच नाही, आठवलंच नाही. कधीही नाही आठवले तुला एक क्षणही दीनबंधो. हे जेव्हा उपरती होते तोपर्यंत जे काही चाललेलं असतं अहमपणाचं रहाट गाडगं, ते असार असलं तरी सुद्धा तेच सार तत्व म्हणून अंगीकारलं तर पुढचे जन्म मरणांच्या सोयी, पुढच्या जन्मांच्या सोयी मनुष्य करत असतो याच जन्मामध्ये. मग असे किती सांग घ्यावे फेरे जन्म मृत्यूचे. मग या असार तत्वामध्ये किती तुम्ही अडकणार आहात, तर तू त्यात अडकू नकोस असं कोतशा आली त्यांना ह्या बोधातनं सांगताय. सोड माईक व्यापार तो नरकाचे आहे सार. सोड माईक व्यापार तो नरकाचा आहे द्वार असं म्हटलंय. सार हा शब्द माझ्याकडनं चुकून उच्चारला गेला. सार वस्तू नारायण जगज्जीवन श्री हरी. सोड माईक व्यापार तो नरकाचे आहे द्वार. मूर्ख तयासी मानती सार जन्म मरणा कारण जो. मग माईक व्यापार म्हणजे कुठला? आपण पुरुष आणि प्रकृती ह्या विवेचनामध्ये ते पाहिलेलं आहे की प्रकृती ही कायमच मायेच्या अवगुंठनामध्ये असते आणि म्हणूनच ती मायारूपी जे काही भोग आपल्या भोवती निर्माण करून ठेवले ते स्वतः भोगत असते. पण मग तो काय आहे, तो मायेचा व्यापार आहे आणि ते शेवटी कुठे जातो तो व्यापार, कुठल्या मार्गावर जातो, तर नरकाच्या दारामध्ये जातो. आता एक लक्षात घ्या, स्वर्ग आणि नरक या संकल्पना आहेत. प्रत्यक्षात पृथ्वीच्या पोटामध्ये कुठे नरक नाही, पाताळ नाही आणि आकाशामध्ये कुठेही स्वर्ग अस्तित्वात नाही. या दोन अवस्था या मनाच्या अवस्था आहेत. स्वर्ग हा मनामध्येच निर्माण झालेला असतो आणि नरक हाही मनामध्येच निर्माण झालेला आहे. आपण कुठल्या एरियाचं प्रतिनिधित्व करायचं आयुष्यभर ते आपल्या वर्तणुकीवर अवलंबून असतं. म्हणूनच मायेच्या अधीन किती व्हायचं, प्रकृतीच्या आश्रयास किती जायचं, हे ज्याचं त्यांनी ठरवावं. कारण ते जर ठरवलं नाही तर मग शंकर महाराज म्हणतात की मुझे वही जानता है जो खुद को समझता है, कुर्बान करे भी दौलत तो भी सवाल अधुरा है. मग काय आहे त्याच्यामध्ये? मग हे स्वस्वरूपच ओळखायचं नसेल तर मग स्वर्ग आणि नरकाच्या कल्पनांमध्ये अडकून राहण्यात काय अर्थ आहे? स्वर्ग म्हणजे भविष्य काळाची कल्पना आहे आणि नरक ही भूतकाळातल्या केलेल्या पापांच्या पोटी मनामध्ये रुजणारी संकल्पना आहे. या मनाच्या दोन अवस्था आहेत, स्वर्ग आणि नरक. एवढं जरी लक्षात घेतलं तरी पुष्कळ काही समजून येण्यासारखं आहे.
सोड माईक व्यापार तो नरकाचे आहे द्वार, मूर्ख तयासी मानती सार जन्म मरणा कारण जो. तू न पडावे याचे भरी, भवसिंधूचे पैलती, जाणे बापा झडकरी, मोह रिकामा वाहू नको. किती सुंदर सांगितलंय की हे सगळं जे सार असार जे काय आहे त्याच्यामध्ये तू न पडावे याचे भरी, याच्या भरीला तू पडू नकोस, या मोहाच्या या प्रकृतीच्या आश्रयाला जाऊ नकोस. ह्याच्यामध्ये काही लिहिलेलं नाही, याच्यामध्ये काही ठेवलेलं नाही, असं नरसिंहजी महाराजांना कोतशाहजी सांगतात. तू न पडावे याचे भरी, भवसिंधूचे पहिले तरी, जाणे बापा झडकरी, मोह रिकामा वाहू नको. मोह रिकामा म्हणजे काय, की मोहामध्ये अनंत गोष्टींची कामना मनामध्ये इच्छा, आकांक्षा, वासना, विकारांच्या रूपामध्ये तो मोह कुरवाळला जातो, पण तो रिकामा असतो ना. कारण मोहाचा जो प्रत्येक क्षण मनामध्ये निर्माण होतो, ज्या गोष्टींच्या आकांक्षेपोटी तो मोह निर्माण होतो, ती प्रत्येक गोष्टीची पूर्तता आयुष्यामध्ये होते का, संसारात होते का, तर त्याचं उत्तर नाही असं द्यावं लागेल. 100% तुमच्या मोहाचे क्षण तुम्हाला जसेच्या तसे तुम्ही कल्पिले तसे प्राप्त होऊच शकत नाहीत. म्हणून इथे शब्द योजना काय केली आहे की मोह रिकामा वाहू नको. म्हणजे आपण म्हणतो ना, त्या खयाली पुलावमध्ये अडकायचं, की त्या मोहावश व्हायचं, मोहाधीन व्हायचं. म्हणजे स्वर्गामध्ये इंद्राचं आसन आहे, अप्सरांचं नृत्य आहे. त्या अप्सरांच्या नृत्यामध्ये, त्या गंधर्वांच्या गायनामध्ये कल्पनेने स्वतःला गुंतवून ठेवायचं, हा रिकामा मोह आहे. हे उदाहरण म्हणून तुम्हाला सांगितलं. आणि नरकाच्या प्रांतामध्ये छळ छावण्या आहेत, तिथे आनंदित छळ होतात, तिथे यमराजांचे दूत तुमच्या पाठीवरती आसुडांचे फटके मारीत असतात, तुम्हाला उकळत्या तेलात टाकलं जातं, तुम्हाला आगीत भाजून काढलं जातं, तुम्हाला शरीराला असंख्य डागण्या दिल्या जातात आणि यमराज त्यांच्या आसनावर बसून खदाखदा हसत तुमच्याकडे हे सगळं, तुमचे ते सगळे जे हाल चाललेले असतात ते पाहत असतात. ही कल्पना सुद्धा कल्पनाच आहे, त्याच्यामध्ये विचित्रपणाने अनेक माणसं तेही अडकत असतात त्या कल्पनेच्या साम्राज्यामध्ये. मग तोही एक प्रकारे विपरीत असला तरी नरकाचा मोहच आहे की त्या नरकाची कल्पना करणं. कारण कोणीतरी काहीतरी कथा रचतं आपल्याला सांगत सुटतं की नरकाचा असा आहे तसा आहे. तू मेलास का अजून? तू मेला तर तू त्याला नरकाची दृश्य काय असतात ती सांगत जा.
तू एवढा सत्पुरुष कधीपासून झालास की बाबा तुझ्या आतमध्ये तुला तो नरक दिसलाय? आतमध्ये नरकच असतो बऱ्याच वेळेला, आपल्या वृत्ती तशा नसतील तर, सत्प्रवृत्ती वृत्ती नसतील तर. अन्यथा स्वर्ग आतमध्येच आहे, कैलास आतमध्येच आहे, सगळी सगळी पृथ्वी तलावरची जेवढी तीर्थक्षेत्र आहेत ती आपल्या आतमध्येच आहेत. आपल्या कुळस्वामिनीचं, आपल्या कुळदेवतेचं, आपल्या कुळस्वामीचं अधिष्ठान हे आतमध्येच आपल्या आहे. ते सोडून कुठे शोधिसी रामेश्वर आणि कुठे शोधिसी काशी, हृदयात तिथला भगवंत राहिला हृदयात चौपाशी. या पद्धतीने व्यापार चाललेले असतात. मग नरकाच्या कल्पनेमध्ये अडकायचं तो सुद्धा एक रिकामा मोहच आहे, विपरीत विकृत मोह आहे तो. आणि स्वर्गाच्या कल्पनेमध्ये अप्सरांचा नाच पाहायचा, अमृताचं पान करायचं, तिथली जी वर्णन आहेत त्याच्यामध्ये रममाण व्हायचं, हा सुद्धा एक रिकामा मोहच आहे. आणि मग मध्ये कुठेतरी आपल्या संसाराची पुन्हा आसक्ती येते. त्या स्वर्गाच्या कल्पनेतनं आपण धाडकन जमिनीवर येतो, नरकाच्या कल्पनेतनं धाडकन जमिनीवर येतो. आणि मग त्या असार असलेल्या संसारामध्ये जे नरकाचं द्वार आहे, जे मायेचं अवगुंठन आहे, असं कोतशा हल्ली सांगतायत, त्याच्यामध्ये तू अडकू नको. तुला भवसिंधू पार करायचा आहे. भवसिंधू म्हणजे काय, की हा जो अध्यात्म मार्ग तुम्हाला दिलेला आहे, तुला दिले प्रदान झालेला, तू जन्माला आल्यापासून तुझ्याबरोबर तो चिकटून आहे तुला, त्याची आता तुला जाणीव व्हायला लागली आहे. म्हणजेच थोडक्यात तुला स्वस्वरूपाची हळूहळू ओळख पटतेय. आणि त्या स्वस्वरूपाला जाणणारा तू जेव्हा समर्थ असा होशील त्यावेळेला तुला काय करायचंय, हा भवसिंधूच पार करायचंय, हा संसार सागर नाही पार करायचा. कारण तू पुनरपि जननम पुनरपि मरणम पुनरपि जननी जठरे शयनम हे करण्यासाठी आलेलाच नाहीयेस. इतकं स्पष्ट काही सांगितलं नाही, पण बोधामध्ये हे सगळं त्यांनी अतिशय खुबीनी कोतशा अलींनी त्यांना सांगितलं. आणि अतिशय खुबीनी जेव्हा सांगितलं जातं ना, तेव्हा समोर जो ऐकणारा असतो की ज्याला तो बोध केला जातो तो सुद्धा तेवढ्याच तयारीचा असतो की त्याला त्या शब्दांमागलं मर्म किंवा आपण म्हणतो ना बिटवीन the lines किंवा अंडरलाईन स्टोरी काय आहे ती त्याला बरोबर कळते. कारण त्याचाही अधिकार तसाच असतो. म्हणून अधिकारी पुरुष अधिकारी पुरुषालाच पूर्णतः अनुग्रहित करत असतो.
हे इथे लक्षात घेतलं पाहिजे. संत एका रात्रीत बनत नाहीत, ते जन्माला यावे लागते. तख्ता पालट होऊन कोणी संत पुरुषाच्या पदाला जाऊ शकत नाही. तिथे परमेश्वराची इच्छा लागते, तिथे परमेश्वराची कामना लागते, तरच या गोष्टी होतात. आणि ह्या सगळ्या पोटीच संत पुरुष आपल्यासाठी कार्यरत असतात. भवसिंधूचे पहिले तिरी जाणे बापा झडकरी, मोह रिकामा वाहू नको. काम मदादी षड्रिपूंचे आकलन करावे प्रथम साचे, ज्या योगे चित्ताचे माईक व्यवहार सुटती, ते चित्त झाली स्थिर. म्हणजे काम, क्रोध, मोह, मद, मत्सर हे षड्रिपू, षडविकार. आणि असं दासगणूंनीच म्हणून ठेवले की षडविकार धुतल्या विना अंगी साधुत्व येईना आणि साधू विन होईना अघटित कृत्य केव्हाही. हे दासगणू महाराजांनी गजानन विजय ग्रंथात म्हणून ठेवलेलं आहे. मग आपण इथे एक लक्षात घेतलं पाहिजे की कोतशा हल्ली त्यांना काय सांगतायत की काम मदादी षड्रिपूंचे आकलन करावे प्रथम साचे. मुळात आधी हे जे काय आपल्या अवतीभोवती जे नकारात्मक प्रभावाचं क्षेत्र आहे ते तरी अधिक जाणून घेतलं पाहिजे की नको. त्याशिवाय तुम्हाला पुढची वाटचाल कशी करता येईल, ते चक्र भेदता कसं येईल, तो चक्रव्यूह भेदता कसा येईल षडविकार षड्रिपूंचा. आणि तो भेदल्या विना अंगी साधुत्व येईना आणि साधू विन होईना अघटित कृत्य केव्हाही. मग काम मदादी षड्रिपूंचे आकलन करावे प्रथम साचे, ज्या योगे चित्ताचे माईक व्यवहार सुटती की. ते चित्त, मग असं जे चित्त आहे ज्याचे हे माईक व्यवहार सुटलेत, ते चित्त झाली या स्थिर, मग साक्षात होतो परमेश्वर. हे जाणतो सुज्ञ चतुर, नाही काम अभाविकांचे. केवढं मोठं सांगून ठेवलं. अभाविक किंवा अभक्त जो असतो त्याचं हे काम नाही, हे भक्ताचं काम आहे. आणि हे जो जाणतो त्या सुज्ञाचं, त्या चतुर पुरुषाचं हे काम आहे, असं कोतशाली त्यांना सांगितलं. आता हा जो बोध आहे तो अधिकारी पुरुषांनी होऊ घातलेल्या अधिकारी पुरुषाला सांगितलेला असल्या कारणाने नरसिंहजी महाराजांच्या आतमध्ये, अंतरंगामध्ये हा बोध इतका काही प्रकर्षाने ठसला आणि ते ऐकल्यानंतर म्हणजेच ही सद्गुरूंची म्हणजेच कोच्या अल्लींची कृपा होती, ती सगळी झाल्यानंतर तो बोध ऐकल्यानंतर नरसिंहजी महाराजांना अधिकच वैराग्य आले आणि संसाराबाबत ते पूर्णतः विरक्त झाले, उदास झाले. आता त्या काळी पेंढारी लोकांचा फार उपद्रव असे. पेंढारी म्हणजे दरोडेखोर, लुटारे. ब्रिटिश सरकारच्या सुद्धा त्यांनी त्या काळामध्ये नाकात दम आणला होता. असे ते पेंढाऱ्यांच्या टोळ्याच्या टोळ्या त्यावेळेला गावोगाव लुटालुटीची कामं करत असत. दरोडे घालणं, घरांना आगी लावणं, म्हणजे थोडक्यात विनाश करणं हे त्यांचं प्रमुख उद्दिष्ट होतं. वेळ प्रसंगी ते माणसांना हत्या करायची पण मागे पुढे पाहत नसत. अशा त्या पेंढाऱ्याची अतिशय दहशत त्या काळी समाजामध्ये होती. कुठल्या गावाला कुठे कधी त्यांचं आक्रमण होईल, अतिक्रमण होईल ते सांगता येत नसे. तरी सुद्धा त्यांचा काही प्रमाणात काही भागांपुरता बंदोबस्त ब्रिटिश सरकारला करण्यात यश आलं होतं, पण काही भाग तर मोकाटच होते. अलीकडेच आपण बघितलं की चंबळचं जे खोरं आहे मध्य प्रदेशामध्ये, तिथे ते संपूर्ण खोरं हे दरोडेखोरांच्यामुळे खूप प्रसिद्ध आहे. म्हणजेच आजूबाजूला एवढी सुव्यवस्था असूनही, कायद्याचं राज्य असूनही चंबळचं खोरं त्याचपासून अस्पर्श का होतं इतकी वर्ष, अनेक वर्ष? आता तसं ते नाही आहे. तीच गत ह्या पेंढारी लोकांच्या आधिपत्याची होती. आधिपत्य म्हणजे ते काही कोणी राजे महाराजे नव्हते, पण ते लुटारू दरोडेखोर होते. तर त्या पेंढाऱ्यांच्या दहशतीमुळे गावोगाव लोक सोडून जात असत आणि सुरक्षित प्रांतामध्ये जाऊन राहत असत. तर हा उपद्रव जेव्हा वाढायला लागला त्यावेळेला त्यांच्या भीतीने त्यातल्या त्यात सुरक्षित अशा ठिकाणी म्हणजे शिरसोली नावाच्या गावात, शिरसोली नावाच्या गावामध्ये नरसिंहजींचा संपूर्ण कुटुंब कबिला हलला. मग एक नरसिंहजी महाराज, त्यांची बायको, मुलं बाळ, त्यांचे भाऊ, त्यांचे संसार, त्यांची बायका पोरं, हे सगळं त्या शिरसोली गावामध्ये स्थलांतरित झाले हे कुटुंब. आणि त्यामध्येच त्यांच्या आई पण राजूबाई आणि त्यांची जी सावत्र आई आहे यमाबाई, त्याही सगळ्या जणी तिथे त्या शिरसोली गावामध्ये येऊन स्थायिक झाले आणि तिथे त्यांचा प्रपंच सुरू झाला. आणि मग एक दिवशी असं झालं, त्या शिरसोली गावामध्ये मुक्काम असताना नरसिंगजी महाराजांच्या आईचं म्हणजे राजूबाईंचं निधन झालं. आता नरसिंगजी महाराज उमरा या गावी आहेत, कोतशा अल्लींच्या जवळ, हे माहिती होतं सगळ्यांना. आणि नरसिंग येडा आहे असं समाजामध्ये लोकांनी पसरवलेली अफवा होती, बरोबर आहे ना. जगरहाटीप्रमाणे जो वागत नाही, पाण्याच्या प्रवाहाच्या विरुद्ध पोहतो, समाजामध्ये जो समाजरीतीने राहत नाही त्याला येडा म्हणून हे जग मोकळं होतं. त्याची निर्भत्सना करण्यामध्ये लोकांना काय आसुरी आनंद असतो माहिती नाही. वास्तविक ज्याला आपण नावं ठेवतोय, ज्याला आपण वेडा म्हणतोय, ज्याला वाया गेलेला म्हणतोय, ज्याला फुकट गेलेला म्हणतोय, ज्याच्यात काही अर्थ नाही, ज्याला कशाचंच काही वाटत नाही, ज्याला कशाचं गम्य नाही, ज्याला वैयक्तिक उन्नती साधायची म्हणजे व्यावहारिक वैयक्तिक उन्नती साधायची म्हणजे काय हेच कळत नाही, ज्याला पैसा कमवायची अक्कल नाही समाजाच्या दृष्टीने, तो माणूस समाजाच्या दृष्टीने येडा असतो किंवा वाया गेलेला असतो. आणि अशाच पद्धतीने नरसिंगजी महाराजांचं जेव्हा संसारातलं लक्ष उडालेलं होतं, ते काय इतरांच्या लक्षात आल्याशिवाय राहिलं असेल का? त्यांच्याच घरातल्या माणसांच्या तर केव्हाच लक्षात आलं असेल. त्यांच्या पत्नींना त्यामुळे दुःखही प्राप्त झालं असेल. पण या सगळ्यामुळे तो वाया गेलेला आहे, नरसिंग फुकट गेलेला आहे, येडा आहे, तरी सुद्धा आईचं निधन झालंय, तो त्या कुठल्या कोचच्या अल्ली बरोबर जाऊन बसलेला असतो सतत त्याच्या पुढ्यात. त्याला निरोप पाठवून बोलवून तरी घ्या की बाबा रे तुझी आई गेली, आता तुला यायला नको का इथे, संसार असार असेल तुझ्या दृष्टीने. मग माणसं धाडली निरोप घेऊन की बाबा तुझ्या आईचं निधन झालंय. माणसं आली, निरोप सांगितला. त्यावेळेला नरसिंगजी महाराज शांत बसले. चला चला मला आता निघायला पाहिजे म्हणून रडारड केली नाही. त्यावेळेला त्यांच्या मनात काय भाव निर्माण झाला तोही दासगणूंनी ओवीबद्ध केलाय की आईचं निधन झाल्याचा निरोप घेऊन माणसं आली आहेत, पण अवस्था काय आहे मनाची हे सगळं ऐकल्यानंतर, कारण आई डोळ्यासमोर उभी राहिली आहे, आईचा सहवास होता ना प्रिय, तो उभा राहिलाय, ती सुद्धा एक प्रकारची मायाच आहे. तरी सुद्धा नरसिंहजींचा भाव कसा होता की जो जन्मास आला नर तयासी मरण निर्धार येणे हा न्याय असे. जो जन्मासी आला नर त्याला मरण, तयासी मरण निर्धार येणे हा न्याय असे. आत्मा मुळीच नाशरहित, प्रकृतीत तो आहे मिथ्य, मग तो शोक किम निमित्त करावा आम्ही कुणास्तव. मग आत्मा ह्या प्रकृतीच्या आश्रयाला आहे, मायेच्या आश्रयाला आहे.
आणि तो मिथ्या आहे असं लोकांना वाटतं, पण वास्तविक तोच तर मुळी एक अविनाशी सत्य तत्व बनून संपूर्ण भूतमात्रांमध्ये प्राणिनाम अहं वैश्वानरो भूत्वा प्राणिनाम देहमाश्रिता या पद्धतीने तो आत्मा पण त्या सर्वांच्या हृदयामध्ये वास करतोय, सर्वांच्या अंतरंगात वास करतोय. मग शोक कोणी कोणाचा करायचा? मग तो शोक किम निमित्त करावा आम्ही कुणास्तव? मग कोणासाठी शोक करायचा? आई गेली, ते शरीर त्यागलंय, पुरुष त्यागलेला आहे प्रकृतीने, पण प्रकृती आणि पुरुषाचा त्याग केल्यानंतर ते अविनाशी आत्मतत्व आहे, ते तर कुठे गेले नाही. मग ते आत्मतत्व जर शाश्वत स्वरूपाचं आत्मतत्व आहे, अविनाशी आहे, तर मग आईचा आत्मा काय, माझा आत्मा काय, माझ्या सद्गुरूंचा आत्मा काय, माझ्या बायको मुलांचा आत्मा काय, आत्मतत्व एकच आहे. मग मी शोक तरी कोणाचा करू? ही भावना जेव्हा त्यांच्या मनामध्ये निर्माण झाली, त्यांचं ते विचारचक्र, नरसिंहजी महाराजांचं विचारचक्र कोतशा अल्लीने अंतर्ज्ञानाने जाणलं. आणि कोतशा अल्लींना फार त्या गोष्टीचं आश्चर्यही वाटलं आणि कौतुकही वाटलं की अरे, हा केवढा मोठा ब्रह्मनिष्ठ झाला की त्या मायेच्या पडद्याला दूर सारून त्या प्रकृतीच्या आश्रयापासून बाजूला होऊन हा जे विचार करतोय ते केवळ ब्रह्मनिष्ठच विचार करू शकतो. कोतशा अल्लींना फार आनंद झाला की मी सत्पात्री दान केलंय, अपात्री दान केलेलं नाही. आणि मग ते नरसिंहजींना म्हणाले की तू पुत्र धर्माचं सगळं जरी मान्य असलं तरी तू पुत्र धर्माचं पालन करण्यासाठी ह्यावेळी शिरसोलीला जा, आईच्या अंतिम दर्शनाला जा. आता ती गुरूंचीच आज्ञा होती, ह्यांना तर काही जायची इच्छा नव्हती, कारण ते आत्मतत्वाच्या त्या भावामध्ये लीन झालेले होते. पण तरी सुद्धा गुरुची आज्ञा पाळली पाहिजे की शिरसोलीला आईला भेटायला जा, आईचं निधन झालेलं आहे, तिच्या दर्शनाला जा. ते तिचं त्या आज्ञेचं पालन तर करायला हवं म्हणून निरोप घेऊन आलेल्या मंडळींच्या बरोबर ते शिरसोलीला गेले. त्यानंतर पुढे काय झालं तो भाग, कथा भाग आपण पुढच्या भागामध्ये बघूया. जय गजानन.
जय गजानन.